सकाळी आपण आधीच्या पार्टमध्ये आपण कार्यक्षमता या विभागावर काही प्रश्न सोडवले आहेत. त्याचाच ॲडव्हान्स पार्ट म्हणून part 2 आपण घेतलेला आहे. याच्यामध्ये 6 ते 7 क्वेश्चन असतील. हे क्वेश्चन अगोदरच्या पेपरला आलेले आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न नेहमी येतात. तर पहिला प्रश्न काय आहे? एक व्यक्ती 20 दिवसात एक काम पूर्ण करतो, दुसरा व्यक्ती 25 दिवसात तेच काम पूर्ण करतो. हे दोघे एकत्र काम करत असताना ते काम किती दिवसात पूर्ण करतील? इथे दोन व्यक्ती काम करतात, म्हणजे एका व्यक्तीने जर काम केलं 20 दिवसात पूर्ण होते, दुसऱ्या व्यक्तीने केलं तर 25 दिवसात पूर्ण होते. पण एकत्र काम केल्यानंतर काय होतंय? इथं आपण कोणत्याही सूत्राचा वापर करणार नाही, कारण की आपण 5वी ते 10वी मध्ये सूत्राचा वापर का करत होतो? कारण की तिथं स्टेपला मार्क होते. पण इथं आन्सर महत्वाचा आहे आणि तेही कमी वेळेत येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कॉन्सेप्ट क्लिअर असेल तर कमीत कमी वेळेत आन्सर येतात. जर तुम्ही अगोदरचा पार्ट पाहिला नसेल तर तो अवश्य पहा, त्याच्यामुळं हा पार्ट समजण्यासाठी तुम्हाला मदत होईल. इथे समजा दोन व्यक्ती आहेत, ए हा एक व्यक्ती आहे आणि बी एक व्यक्ती आहे. एक व्यक्ती आहे, बी ए हा व्यक्ती 20 दिवसात काम पूर्ण करतोय आणि तेच काम बी हा व्यक्ती किती दिवसात काम पूर्ण करतोय? 25 दिवसात काम पूर्ण करतोय. तर तुम्हाला 20 आणि 25 हे ए आणि बी प्रत्येक दिवसात काम करतात. तर हे दोघे एकत्र काम केले तर किती दिवसात पूर्ण होईल हा प्रश्न तुम्हाला विचारलेला. समजा अशी कोणती संख्या आहे की ज्या संख्येला 20 ने आणि 25 ने भाग जातो? अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येला 20 आणि 25 ने भाग जातो? तर तुम्ही ह्या पद्धतीने काढू शकता, बरोबर. मसावी लसावी तुम्हाला येत असेल त्या पद्धतीने आपण काढू शकतो. 5 चौक 20, 5 5 25. आता 4 ने 5ला जात नाही किंवा 5 ने 4ला जात नाही, याचाच अर्थ 5 5 चौक 20, 20 5 100. तर 100 ह्या संख्येला 20 ने पण भाग जातोय आणि 25 ने पण भाग जातोय. तर 100 हे काय झाले? 100 हा चेअरचा काउंट आला. आपण अगोदरच्या पार्टमध्ये काम कोणतं करतंय हे महत्वाचं आहे, त्याच्यामुळे इथं ॲझ्युम केलं चेअर बनवायच्यात. तर काय करायचंय, ए हा 20 दिवसात 100 चेअर बनवतोय, तर बी हा 25 दिवसात तेवढ्याच म्हणजे 100 चेअर बनवत आहे, बरोबर. आता ए हा 20 दिवसात 100 चेअर बनवतो, बरोबर. तर एका दिवसात किती चेअर बनवेल? 20 दिवसात 100 चेअर बनवत आहे, तर एका दिवसात चेअर किती बनवेल सांगा बरं. म्हणजेच काय करावं लागेल? 100 भागिले 20 ना, बरोबर. म्हणजेच काय करावं लागेल? 100 भागिले 20. मग किती चेअर बनवतोय एका दिवसात? 5. 5 चेअर एका दिवसात बनवतोय. त्याचप्रमाणे 25 दिवसात बी हा 100 चेअर बनवतोय. 25 दिवसात बी किती चेअर बनवतोय? 100. तर एका दिवसात किती बनवेल? इथे काय करावं लागेल? 100 भागिले 25. म्हणजे इथे काय झालं? 25 चौक 100. इथे काय झाले? 4 चेअर आले. म्हणजे ए हा एका दिवसात 5 चेअर बनवतोय, तर बी हा एका दिवसात 4 चेअर बनवतोय. आता पुढे काय विचार सांगितलं त्यांनी? ते दोघे एकत्र काम करत असताना, म्हणजेच ए एका दिवसात 5 बनवते, 4 बनवते बी, तर एकत्र काम केले तर काय होणार आहे? ए अधिक बी 5 अधिक 4 9 चेअर बनवले जाते. कधी? एका दिवसात 9 चेअर बनवले जाते. किती दिवसात? एका दिवसात. पण आपल्याला किती चेअर बनवायच्या? 100 चेअर. मग जर आज 9 बनल्या तर उद्या किती होणार? 18, तिसऱ्या दिवशी 27, चौथ्या दिवशी 36, असं आपल्याला 100 पर्यंत मोजावं लागेल. त्याच्यामुळे काय करावं लागेल आपल्याला? 100 चेअर बनवायच्या. एका दिवसात जर 9 होत असतील तर ए 9 आहे, तर काय बघा भाग किती जातोय? भाग पूर्ण जात नाही. 9 1 9, इथे एक एक उरला म्हणजे 10 झाला. नंतर 9 1 9, नंतर भाग पूर्ण जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने लिहावं. म्हणजे 11 दिवस आणि 1/9 हा उरलेल्या दिवसाचा पार्ट. एवढ्या दिवसात काय होतील? चेअर बनवले जातील. म्हणजेच ए आणि बी एका दिवसात 100 चेअर बनवण्यासाठी इतके दिवस त्यांना लागतील. आणखी एकदा थोडंसं समजून घेऊया. इथे आपण ए 20 दिवसात 100 चेअर बनवतो, बी हा 25 दिवसात 100 चेअर बनवतो. हे ॲझम्पशन आपण काढलं कारण चेअरचे काउंट हे इथून काढलं आपण.
तर 20 दिवसात 100 बनवते, तर एका दिवसात किती चेअर बनवले जातात? 5 चेअर ए कडून आणि बी कडून 4 चेअर बनवले जातात एका दिवसात. मग आता दोघे एकत्र काम करणार म्हणजे 5 अधिक 4, एका दिवसात किती चेअर बनवले जातात? 9 चेअर बनवतात. पण आपल्याला 100 चेअर बनवायच्यात, म्हणजे काय करावं लागेल? 100 भागिले 9 इतक्या दिवसात या चेअर पूर्ण होते. म्हणजेच हे झालं आपलं फायनल आन्सर. आपण इथे कोणत्याही सूत्राचा वापर केलेला नाही. पुढचा प्रश्न बघा. एक पुरुष एकट्याने 12 दिवसात एक काम पूर्ण करतो. मुलगी एकट्याने 16 दिवसात तेच काम पूर्ण करते. ते दोघे एकत्र काम करत असताना ते किती दिवसात काम पूर्ण करते? एक पुरुष एकट्याने 12 दिवसात काम करतोय, म्हणजेच हा जर यम लिहिला आपण, 12 दिवसात काम करतोय आणि इथे फिमेल मुलगी म्हटले गर्ल लिहिली, ती किती दिवसात काम पूर्ण करते? 16 दिवसात. काम बदलले का? तेच काम आहे, बरोबर. आता आपण मगाच्या पद्धतीने 12 आणि 16ला कोणत्या संख्येला भाग जातोय, म्हणजे 12 ने पण जायला पाहिजे त्या संख्येला भाग आणि 16 ने पण जायला पाहिजे. मग बघा 4 ने इथं भाग जातोय, बरोबर. 4 त्रिक 12, 4 एक चौक 16 जात. आता 3 आणि 4 मध्ये कॉमन काहीच भेटत नाही, कोणताच भाग जात नाही, म्हणजे 4 1 4, 4 त्रिक 12, 12 चौक 48, 48 ह्या संख्येला 12 ने पण भाग जातो आणि 16 ने पण भाग. आता 48 म्हणजे काय झालं? चेअरची संख्या, म्हणजे एवढ्या चेअर बनवते. एक पुरुष 12 दिवसात 48 चेअर बनवते आणि एक मुलगी 16 दिवसात 48 चेअर बनवत आहे. तर आपल्याला हे 12 दिवसात काढलेलं आहे, तर आपल्याला एका दिवसात काढायचं आहे. 12 दिवसात 48 बनवतो तर काय करावं लागेल? एका दिवसात काढण्यासाठी काय 48 भागिले 12 म्हणजेच काय झालं? 12 चौक 48. एका दिवसात किती चेअर बनवले जातात? 4 चेअर बनवले जातात. त्याचप्रमाणे 16 दिवसात 48 चेअर बनवले जातात, तर एका दिवसात मुलीकडनं किती चेअर बनवले जातील? मी डायरेक्ट करतो 48 भागिले 16 म्हणजेच किती? 3 चेअर बनवले जाते एका दिवसात. पण पुढे बघा, ते दोघे एकत्र काम करत असेल ते किती दिवसात पूर्ण करतील?
म्हणजे आता एकत्र काम करणार, म्हणजे एका दिवसात पुरुष 4 चेअर बनवते आणि मुलगी 3, म्हणजे एका दिवसात किती चेअर बनवले जातात? 7 चेअर बनवले जातात. पण आपल्याला किती चेअर बनवायच्यात? 48 बनवायच्यात. म्हणजे आज 7 होणार, दुसऱ्या दिवशी 14, तिसऱ्या दिवशी 21, चौथ्या दिवशी 28, पाचव्या दिवशी 35, सहाव्या दिवशी 42 आणि वरचा भाग उरतोय. म्हणजेच आपण काय करायचं, इथं भाग द्यायचा. 48 भागिले चेअर ची एकूण संख्या भागिले एका दिवसात बनणाऱ्या चेअर. 7 सकून 42 उरला 6 उरला, बरोबर. याला भाग जात नाही, म्हणून ह्या पद्धतीने आपल्याला उत्तर लिहावं लागेल. डेज हे पण उत्तर पर्याय असू शकतं किंवा हे पण असू शकतं, पर्यायानुसार तुम्ही निवड करू शकता. इथे कोणत्याही सूत्राचा वापर केलेला नाही. काळ काम वेगचे कोणतेही गणित असू द्या, कोणत्याही सूत्राचा वापर न करता आपल्याला येऊ शकतो. जर तुम्हाला असा प्रश्न आला आणि जर तुम्हाला सूत्र विदाऊट सूत्राचा कसं वापर करायचा हे समजत असेल तर प्रश्न कमेंट बॉक्समध्ये ऍड करा, मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सॉल्व्ह करून देईल. पुढचा प्रश्न बघा, एक गाडी 15 दिवसात एक काम पूर्ण करते, दुसरी गाडी 25 दिवसात तेच काम पूर्ण. दोन्ही गाड्या एकत्र काम करीत असताना ते काम किती दिवसात पूर्ण करते? आता इथे पुरुष, महिला किंवा स्त्री, मुलगा असं काही उल्लेख केला, इथे गाडीचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे तुम्हाला माहित असेल की जर एखादं यंत्र 15 दिवसात काम पूर्ण करते, दुसरे यंत्र 25 दिवसात. समजा आपण ए एक यंत्र आहे गाडी आणि बी एक गाडी असं समजूया, बरोबर. आता हे यंत्र तर गाडी तर चेअर बनवणार नाही, मग आपण चेअरच्या ऐवजी कोणतेही युनिट मानू शकतो. हे 15 दिवसात काम पूर्ण करते आणि हे 25 दिवसात. मग मला सांगा 25 आणि 15ला भाग जाणारी पूर्ण संख्या कोणती आहे? ह्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. 25 आणि 15ला कोणता भाग जातोय? 5 ने जातोय. 5 तारीख 15, 5 5 25. आता 3 आणि 5 कॉमन काहीच नाही किंवा भाग जात नाही, म्हणजे 5 त्रिक 15, 15 5 75, 75 या संख्येला 15 आणि 25 ने भाग जात आहे. ते गाडी, आता हे चेअर नाही, हे काय असतं, कोणते युनिट असेल, बरोबर. एवढं कॉन्क्रीट ते गाडी एका दिवसात कंप्लीट करते किंवा दुसरी गाडी एवढ्या दिवसात कंप्लीट करते, हे कॉन्क्रीट समजूया आपण. बांधकामावर ज्या गाड्या असतात त्याचा संदर्भ आपण घेऊ शकतो.
बरोबर. ए 15 दिवसात 75 युनिट कॉन्क्रीट टाकते, तर एका दिवसात किती कॉन्क्रीट टाकेल? म्हणजे 75 भागिले काय करावं लागेल? 15. म्हणजे किती आलं? 75 भागिले 15, 5. 5 युनिट कॉन्क्रीट एका दिवसात काम पूर्ण करते कॉन्क्रीटचे. आणि 25 हे डेज आहेत दोन्ही पण. 25 दिवसात 75 युनिट कॉन्क्रीटचं काम दुसरी गाडी पूर्ण करते. तर एका दिवसात किती कॉन्क्रीट यूज करणार? 75 भागिले 25, बरोबर ना? म्हणजे 25 3 75, म्हणजे 3 युनिट पर डे. पण काय म्हणले त्यांनी, दोन्ही गाड्या एकत्र काम करत असताना ते किती दिवसात पूर्ण होते? म्हणजे पहिली गाडी 5 युनिट यूज करते, दुसरी गाडी 3, दोघांची एकत्र बेरीज केली तर 8 युनिट एका दिवसात कंप्लीट होते, कॉन्क्रीट यूज केले जाते. आपल्याला किती कॉन्क्रीट यूज करायचं आहे? 75 युनिट. म्हणजेच एका दिवसात जर 8 होत असेल तर 75 होण्यासाठी आपल्याला किती करावं लागेल? बघा, 75 पर्यंत 8चा पाडा म्हणा, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, उरले किती? 3. 3चा पूर्ण भाग जात नाही, त्याच्यामुळे आपण ह्या पद्धतीने लिहू शकतो. बघा, 9.3/8 ह्या पद्धतीने आपण याचं आन्सर काढले. एका कापडाच्या कारखान्याला 4 कामगार 10 दिवसात काम पूर्ण करतात. जर एक अतिरिक्त कामगार जॉईन केला तर काम किती दिवसात पूर्ण होईल? एका कापडाच्या कारखान्याला 4 कामगार 10 दिवसात काम पूर्ण करतात. प्रश्न व्यवस्थित वाचा, पॉज करा व्हिडिओ आणि वाचा आणि पहिल्यांदा समजून घ्या, कारण की आपण साच्या पद्धतीने शिकायचं नाही. साच्या पद्धतीने शिकलं, थोडासा संदर्भ किंवा थोडासा प्रश्नाची बदल केला तर आपण गडबडून जातो आणि तेव्हा आपलं उत्तर चुकले जाते. त्याच्यामुळे साच्या पद्धतीने शिकू नका, कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या. एकदा कॉन्सेप्ट क्लिअर केली तर प्रश्न कसाही येऊ द्या, आपण ह्या पद्धतीनेच उत्तर काढू शकतो. एका कापडाच्या कारखान्याला 4 कामगार 10 दिवसात काम पूर्ण करतात. 4 कामगार आहेत, 4 काय आहेत? कामगार आहेत. आणि किती दिवसात काम पूर्ण करतात? 10 दिवसात. म्हणजेच आपण रोज एक कामगार एक चेअर बनवतोय, तर एका दिवसात किती चेअर बनवले जाते? आणि 4 कामगाराकडून 4 चेअर, तर 10 दिवस का ते काम करतात, म्हणजेच किती चेअर बनवायच्या? टोटल 40 चेअर बनवायच्या. आता काय होतंय, जर एक व्यक्ती अतिरिक्त कामगार जॉईन झाला, आता 4 कामगार होते तेव्हा 4 चेअर एका दिवसात बनवले जातात. आता 5 कामगार आहेत, 5 काय आहेत? कामगार आहेत, तर एका दिवसात किती चेअर बनवले जातील? 5 चेअर एका दिवसात बनवले जातील. आणि आपल्याला किती चेअर बनवायच्यात? 40 चेअर. जर एका दिवसाला 5 चेअर बनवले जाते असतील तर दुसऱ्या दिवशी 10 होणार, तिसऱ्या दिवशी 15 होणार. त्याच्यामुळे आपण डायरेक्ट भागाकार करू शकतो. 40 भागिले 5, पंचाहत्तर 40, 8 दिवसात काम पूर्ण होईल जेव्हा एक नवीन कामगार त्यांच्यामध्ये जॉईन होईल. एक कंत्राटी, पुढील प्रश्न बघा, एक कंत्राटी 20 दिवसात एक काम पूर्ण करतो, दुसरा कंत्राटी 30 दिवसात तेच काम पूर्ण करतो. जर दोघे एकत्र काम करत असताना तर ते किती दिवसात पूर्ण करतात? हा थोडक्यात प्रश्न आहे. सेम तेच, ए हा एक कंत्राटी कामगार आहे, बी हा एक व्यक्ती आहे. ए हा व्यक्ती 20 दिवसात काम पूर्ण करतोय आणि बी हा व्यक्ती 30 दिवसात काम पूर्ण करतोय. आता 20 आणि 30 या संख्येने कोणत्या संख्येला भाग जातोय? बघा इथं 20 आलंय, इथे 30. बघा दोघांना पण 10 ने भाग जातोय. 10 दोन्ही 20, 10 ते 30, 3 दोन्ही 6, 6 गुणिले 10 किती? 60. 60 या संख्येला दोन्ही संख्येने भाग जातोय. 20 दिवसात 60 चेअर बनवतोय. 20 दिवसात किती चेअर बनवतोय? 60. तर एका दिवसात किती बनवले जाते? 60 भागिले 20 म्हणजे किती? 3 चेअर एका दिवसात बनवतो. आता आपण एक एक स्टेप कमी करण्याचा प्रयत्न करतो. आता 30 दिवसात 60 चेअर बनवतात. हा बी व्यक्ती 30 दिवसात काम करतोय ना, 60 चेअर बनवतात. तर एका दिवसात किती चेअर बनवल्या जातील बी कडनं? 2 चेअर, 60 भागिले 30. आता काय म्हटलंय, दोघे एकत्र काम करतायत, म्हणजे हा 3 चेअर बनवतो एका दिवसात आणि हा दुसरा 2 चेअर बनवतो, म्हणजे 3 अधिक 2 किती झाले? 5 चेअर एका दिवसात बनवले जातात. पण आपल्याला 5 चेअर बनवायच्यात का? आपल्याला टोटल किती चेअर बनवायच्यात? 60 चेअर. हे चेअर आहेत, म्हणजेच आज 5 बनणार, उद्या आणखी 5 ऍड झाली तर 10 होणार, नंतर 15 20 असं करत जाणार. त्याच्यामुळे आपण डायरेक्ट भाग घालू शकतो. 60 चेअर बनवायच्या, एका दिवसात 5 चेअर होतात, तर आम्हाला 12 दिवस लागतील त्या दोन कंत्राटी कामगारांना एकत्र काम करत असतात. पुढचा प्रश्न बघा. एक व्यक्ती 8 दिवसात एक काम पूर्ण करतो, दुसरा व्यक्ती एक व्यक्ती 8 दिवसात एक काम पूर्ण करतो, दुसरा व्यक्ती 12 दिवसात तेच काम पूर्ण करतो. दोघे एकत्र काम करत असताना एकत्र दिवसात सॉरी एकत्र काम करत असताना किती दिवसात पूर्ण करते? सेम ए हा व्यक्ती आहे 8 दिवसात काम करतोय, बी हा व्यक्ती 12 दिवसात काम पूर्ण करतोय. 12 आणि 8 दोघांना भाग देणारी कोणती संख्या आहे? तुम्ही तोंडी काढू शकता, 24, बरोबर. बघा 24 आहे संख्या 8च्या पाड्यात आहे आणि 12च्या पण पाड्यात. ए 8 दिवसात 24 चेअर बनवते, तर एका दिवसात किती चेअर बनवणार? 3 चेअर बनवणार ना. आणि बी हा 12 दिवसात 24 बनवते, तर एका दिवसात किती चेअर बनवणार? 2 चेअर बनवणार. जर ते दोघे एकत्र काम करत असेल म्हणजेच काय झालं, ए आणि बी म्हणजे 3 अधिक 2 5 चेअर एका दिवसात बनवले जातात. पण आपल्याला 5 चेअर बनवायच्यात का? नाही, आपल्याला टोटल 24 चेअर बनवायच्यात. म्हणजेच काय करावं लागेल, 24 भागिले 5 म्हणजेच 5 24, नंतर भाग जात नाही, याचाच अर्थ आपल्याला ह्या पद्धतीने लिहावं लागेल, किंवा हेही उत्तर असू शकते, किंवा पुढे जाऊन या पद्धतीने पण उत्तर असू शकते 85 40. तर पर्यायामध्ये कोणते उत्तर आहे त्यानुसार तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकता. इथे कोणत्याही सूत्राचा वापर केला नाही. जर तुमची प्रॅक्टिस चांगली असेल तर तुम्हाला पेन चालवण्याचीही गरज नाही. तुम्ही मनातल्या मनात हे अशा प्रकारचे प्रश्नचे उत्तर काढू शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. जर कोणता अवघड प्रश्न असेल तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ॲड करू शकता, त्या प्रश्नाचं उत्तर नेक्स्ट पार्टमध्ये घेतले जाईल. Okay, thank you, bye bye.